मित्रांनो नमस्कार. ज्यावेळेस मी महायुतीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर माननीय देवेंद्रजी सारखंच दुसरं व्यक्तिमत्व जर महाविकास आघाडीकडे कोण असेल असा विचार केला तर मला कोणाचाही प्राबल्य चेहरा चेहरा दिसत नाही. पण ह्याचा अर्थ असा आहे का महाविकास आघाडीकडे लीडर्स नाही आहेत, मुख्यमंत्री पदासाठीचे उमेदवार नाही आहेत? तर आहेत. माझ्याकडे मला माझ्या नजरेमध्ये किंवा मला आपल्या राज्यासाठी योग्य असा मुख्यमंत्री जर निवडायचा असेल तर त्याच्यात प्रसंत पसंती क्रमांकाप्रमाणे जर मी बोलतोय तर महायुतीचं राज्य आलं तर देवेंद्रजी दिसतात. त्याच पद्धतीत महाविकास आघाडीचं राज्य आलं तर मुख्यमंत्रीपदी कोण दिसू शकतो? मित्रांनो, महाविकास आघाडीच्या लीडर्समध्ये मला जो मुख्यमंत्री पदासाठीचा जो स्ट्रॉंग चेहरा दिसतो तो माननीय श्री जयंत पाटील यांचा. कारण त्याही व्यक्तीचं विजन, बुद्धिमत्ता ही अफाट आहे. जयंत पाटील साहेबांबरोबर खूप काम करण्याची मला तर संधी कधी मिळालेली नाहीये. माझाही पक्ष, ज्या पक्षात मी लहानपणापासून काम करत आलो तो पक्ष आणि जयंत पाटलांचा पक्ष हा वेगळा आहे. परंतु विरोधी पक्षातल्याही काही नेत्याकडे ज्या वेळेस चांगले गुण असतात ते मान्य केले पाहिजे. मला इथं आज मी हा जो व्हिडिओ बनवतोय त्याच्यानंतर अजूनही पाच सात दिवस आठ दिवस असतील निवडणुकीला, का त्याच्यापूर्वी महाविकास आघाडी जयंत पाटलांना मुख्यमंत्रीपदी नियुक्त करणार आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर मुख्यमंत्रीपदी महाविकास आघाडी जयंत पाटलांना जर आणत असेल तर मला नक्की वाटतो की जिथं महाविक महायुतीचा आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्या तोडीस तोड त्यांच्या जवळ येणारा जर कुठला नेता जर असेल तो जयंत पाटील असू शकतो. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीकडे मला तरी आत्ताच्या क्षणाला चांगलं नेतृत्व दिसत नाही. ज्यांच्या हातात महाराष्ट्राचं राज्य गेल्यानंतर विकास होईल याची शाश्वती नाही. मध्यमवर्गीयांच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवता मला ह्या दोघं मुख्यमंत्रीपदी नक्कीच उन्नीस बीसचा फरक आपण म्हणतोय, परंतु ॲडव्हान्टेज हा नेहमी देवेंद्रजींच्या बाजूने असणार आहे. देवेंद्रजी हे मुख्यमंत्रीपदी सहज विराजमान होऊ शकतात. महाविकास आघाडीमधून जयंत पाटलांचे नाव किती लवकर आणि किती प्राबल्याने पुढे येते हे तेवीस तारखेच्या रिझल्टवर अवलंबून असणार आहे. मला वाटतं आज इथंच थांबूया, गर्वाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.